आप देख रहे हैं Vidarbha ki Awaz, खबरों की हकीकत.
प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अनेक दिवसापासून त्यांच्या पोर्टल चॅनलवर ज्या बातम्या आल्या आहे त्याबद्दल आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की अनेक दिवसापासनं माननीय आपले महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या पुढाकाराने ते निधी मिळाला आहे आणि त्यांचा विशेष प्रेम त्या स्मारक सेंटरवर आहे. स्मारक जे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे त्यांचं होम टाऊन आहे आणि त्यामुळे त्यांचं विशेष लक्ष आहे की ह्या त्यांचं जे स्वप्न आहे की स्किल डेव्हलपमेंट सेंटर माझ्या गावचं कसं असायला पाहिजे आणि तशा याच्यात त्यांनी समिती नेमली. त्या समितीच्या माध्यमातनं महादुला नगरपंचायत ते कार्य करत आहे. महादुला नगरपंचायतच्या माध्यमातनं समिती ते कार्यावर देखरेख करत आहे आणि ज्या लोकांनी वादविवादाच्या भूमिकेत माननीय बावनकुळे साहेबाचं नाव घेतलं आहे ते त्या समितीवर सदस्यसुद्धा आहे. आणि अशा परिस्थितीत आधी समितीचे जे सदस्य आहेत त्यांनी समितीच्या अध्यक्ष सचिवाला डिमांड करायला पाहिजे होती की काम बंद आहे किंवा इतर कामात काही गैरसोय होत आहे तर समितीला समितीच्या बॉयलाजमध्ये अध्यक्ष सचिवाला प्रश्न करण्याचा सदस्याला बिलकुल अधिकार आहे. परंतु एकीकडे समाजाचं खूप नाव घ्यायचं, स्किल डेव्हलपमेंट म्हणतर तिथं प्रश्न उपस्थित करायचा नाही सदस्यांनी आणि बाहेर येऊन समोर केवळ राजनीतीच्या राजनीतीपोटी बावनकुळे साहेबाचा याचा काही संबंध नाही. समिती विशेष लक्ष देऊन आहे, विशेष एलिव्हेशन चेंज करणार आहे, ज्या काही गोष्टी आहे त्यांनी तर एकही मीटिंगला कुठे आले नाही आणि अशा परिस्थितीत केवळ या कामात भ्रष्टाचार झाला, याची याच्याशी साठगाठ आहे, काहीतरी उगाच बोलून या विषयाला तूल देते आहे. मी आपल्या माध्यमातनं त्यांनासुद्धा विनंती करतो की हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा इथे मोठा सतरा फुटाचा स्टॅच्यू होणार आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातनं अनेक विद्यार्थ्यांना न्याय मिळणार आहे आणि सर्व समिती पन्नालालजी रंगारी, पंकज ढोणे, अमरजीतजी गोडबोले, राष्ट्रगण, आमचे खंडारेजी, ईशान मानवटकर अध्यक्ष एकदम विशेष लक्ष देऊन आहे, राहुल बागडेजी आहे, सिद्धार्थ शेंडेजी आहे, सुरेंद्र सोमकुवर आहे आणि हे सर्वच लोक, मयूर मानवटकर आहे, अश्विन मानवटकर आहे, आशिष आवडे आहे, हे सर्वच लोक वारंवार नगरपंचायतच्या सी ओकडे जातात, इंजिनियरकडे जातात, समाज कल्याणच्या आयुक्ताकडे जातात. सर्व हे कुठलेही पॉलिटिकल लोक नाही आहे हे समितीवर. आणि हे विशेष प्रेम बावनकुळे साहेबाच्या याच्यावर याच्यासाठी आहे की हे गावातलं स्किल सेंटर आहे आणि त्यांनी समोरच्याकरिताही भर भरीव निधी देण्याकरता सूचना केल्या आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे अडीच कोटीच्या वरच्या फ्लोअरला सुद्धा निधी मिळणार आहे. परंतु बावनकुळे साहेबाचं नाव घेऊन उगाच काहीतरी म्हणणं, गावात वादविवाद करणं, आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण समितीचे सदस्य आहात, अध्यक्ष सचिवांना आपण जे काही सूचना करायची असेल करा, परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्किल डेव्हलपमेंटचं नाव या वादविवादात पडून आपण त्या स्मारकासमोर उभं राहून ही टिप्पणी बंद करा, कारण यात समाजाचं नाव खराब होतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे शिकवण दिली त्या शिकवणाच्या पलीकडे जाऊन केवळ राजनीती करू नका. आपल्या माध्यमातनं आम्ही सर्वच समिती विशेष लक्ष देऊन ठेवून आहोत. बदनामी करू नका. बावनकुळे साहेबाच्या याच्यात कुठलाच याच्यात कुठलाच वाद हात नाही आहे की जे बावनकुळे साहेबांनी सहाशे कोटी इकडे दिले तर इकडे काय नाही दिले, ह्या उगाच काहीतरी गोष्टी करून बावनकुळे साहेबाचं विशेष त्यावर लक्ष आहे आणि स्किल डेव्हलपमेंट सेंटर चांगल्यात चांगलं झालं पाहिजे माझ्या गावचं, याकरिता जितकी निधी लागेल ते देण्यास तयार आहेत.
संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणा संदेश आहे, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. त्याच संदेशातून महादुला टी पॉईंट येथे doctor Babasaheb Ambedkar skill development centre व विदर्भातील सर्वात मोठे असे भव्य स्मारक होत आहे. महादुला कोराडी येथील आंबेडकरी समाजासाठी भव्य स्मारक व स्किल डेव्हलपमेंट सेंटर व्हावे ही संकल्पना आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांची होती. त्याच तसेच त्यांच्याच प्रयत्नातून आणि मदतीने सदर स्मारकाचे काम चालू आहे. जेव्हा दीड दोन दीड वर्षा अगोदर जेव्हा ही संकल्पना साहेबांनी मांडली तेव्हा जागेचा विषय आला, तेव्हा तर साहेबांच्या सूचनेवरून ही जागा महादुला टी पॉईंट येथे योग्य राहील स्मारकासाठी त्यांनी सुचवल्यानुसार ती जागा नेमण्यात आली. त्याच्यानंतर ही जागा तशीच म्हणजे मी म्हणतो किंवा राजेश भाऊ म्हणतात किंवा पन्नाभाऊ म्हणतात तस म्हणून मिळणार नाही, त्यासाठी एक सरकारी नियम लागतो. त्याच अनुषंगाने नगरपंचायत सी ओ, तहसीलदार, समाज कल्याण आयुक्त, कलेक्टर या सर्वांच्या परमिशन लागतात आणि ह्या सर्व ज्या परमिशन आहेत त्या कागदपत्रानुसार त्याचा पाठपुरावा हा साहेबांनी केला आणि त्याच पाठपुराव्यामुळे लवकरात लवकर निधी मिळाला. जेव्हा निधी मिळाला तेव्हा आम्ही सर्व समितीचे लोक साहेबांना जेव्हा धन्यवाद म्हणायला गेलो तेव्हा साहेबांनीच आम्हाला एक विषय मांडला की तिथे आपण आता लायब्ररी तर करू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत की विहार तिथे वाचनालय, त्यानुसार नागपुरातील भव्य असे तिथे एक डिजिटल लायब्ररी व्हायला पाहिजे. आणि ह्याच डिजिटल लायब्ररीमधून महादुला कोराडी येथील जे गोरगरीब व गरजू विद्यार्थी आहे त्यांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आणि ती डिजिटल लायब्ररी तशी अशीच नाही तर त्याच्यासोबत बार्टी, आर्टी अशा ज्या शैक्षणिक संस्था आहेत सरकारी, याच्या ह्या अटॅच झाल्या पाहिजे त्या डिजिटल लायब्ररीसोबत, जेणेकरून त्याच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या नोकरी मिळतील. आणि ह्या शैक्षणिक संस्था ज्या राहतील सरकारी, त्या अटॅच झाल्यावर नक्कीच हे जे आजूबाजूचे विद्यार्थी आहेत यांना जे M P S C, banking, पोलीससाठी जे बाहेर जावं लागते अभ्यासासाठी किंवा खर्च करून ट्युशन क्लासेस वगैरे लावावं लागते, तर ते ह्या महादुला स्मारक व स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधून ह्या नोकऱ्या लागतील. आणि ही संकल्पना साहेबांची होती, त्यामुळे साहेबांनी ना कुठेतरी एक त्यांच्यावर असे चुकीचे आरोप करणं हे कुठेतरी योग्य नाही आहे, कारण की त्यांची संकल्पनाच होती की इथे चांगलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर व्हावं आणि ती होत आहे. काही गोष्टीला टेक्निकल इश्यू असतात, जसा आता जो स्मारक आतापर्यंत जो बनलेला आहे फर्स्ट ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर, त्यामध्ये काय होत आहे की जो समोरची बाजू आहे ते आपण एलिव्हेशनसाठी ठेवलेली आहे. आता ते एलिव्हेशन कधी होईल? सेकंड मजला चढल्यावर, कारण की सेकंड मजला आपण म्युरल आर्टसाठी ठेवलेला आहे. आताच पाच सहा दिवसा पहिले आम्ही समाज कल्याण आयुक्त मॅडम आहेत तेलगोटे मॅडम, यांच्याकडे बैठक झाली. राजेश भाऊ होते, पन्ना भाऊ होते, राष्ट्रगण भाऊ होते, पंकज भाऊ होते, गोडबोले साहेब होते, पाच सहाशे समितीचे ईशान मानोटकर अध्यक्ष जे आहेत ते होते, मयूर मानोटकर होते. मॅडमनी सांगितलं की साहेबांचे आम्हाला इन्स्ट्रक्शन आहे की हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि लवकरात लवकर इथे फंड देऊन लवकरात लवकर सेकंड मजला चढावा. जेव्हा तो सेकंड मजला चालू कंप्लीट होईल तेव्हा आपण ते समोरचं एलिव्हेशन चेंज करू, जेणेकरून जे स्मारक आहे ते भव्य स्वरूपात आणि चांगल्या पद्धतीनं होईल. म्हणून ह्या अशा काही टेक्निकल गोष्टी आहे, त्याच्यामुळे काही वेळ लागत आहे. आणि हे सर्वांनी समजून घ्यावे की कुठलीही जे भव्य स्मारक करतो त्याला वेळ लागतो, काही टेक्निकल इश्यू असतात, काही सरकारी काही मान्यता मिळायची असते, त्यामुळे काही गोष्टी होत आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की हे स्मारक कशा पद्धतीनं चांगलं होईल त्याचा विचार करून सर्वांनी सोबत यावे. धन्यवाद.
आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे जे पॉलिटिकल स्टंटबाजी जे सुरू आहे हे त्या निवडणुकीला पाहून यांनी हे पाऊल उचललं आहे. आणि तुम्हाला सांगतो की ज्या टायमाला या प- स्मारकाची नीव ठेवण्यात आली त्या टायमाला पन्नाभाऊ, राजेश भाऊ, खंडारे साहेब, आम्ही सर्व लोकांनी एकजूट होऊन साहेबाला विनंती केली होती की साहेब, या समाजाला कुठे ना कुठे मोठ्या पातळीवर घेण्यासाठी आपण जसं कोराडीला या वाचनालय किंवा स्मारकाचा विषय घेतला होता बोधविहाराचा, जसं संभाजीनगरला आपण विषय घेतला होता, म्हणजे प्रत्येक जागी आपण विहाराची संकल्पना यासाठी ठेवली होती की आपला जो गरीब विद्यार्थी आहे त्याच्या माध्यमातून तो U P S C M P S C exam conduct करेल आणि भविष्य त्याचं मोठ्या प्रमाणात वाढेल. कारण आपल्या समाजाला आजपर्यंत काय झालं होतं की वाचनालयाची ही जागा मिळत नव्हती, पण पन्नाभाऊंनी याचा मोठा मोठ्या प्रमाणात याला पाठपुरावा करून साहेबांकडे विनंती केली होती की साहेब आम्हाला तुमच्या माध्यमातून कुठे ना कुठे या समाजाला काही देणं आहे आणि त्या माध्यमातून बावनकुळे साहेबांनी प्रत्येक क्षणाला आमच्या समाजाच्या प्रत्येक घटकाला घेऊन जाण्याचा त्यांनी आश्वासन दिलं. त्या माध्यमातून ह्या स्मारकाची निर्मिती झाली. लोकांना असं वाटत असेल की त्यांच्या एखाद्या लहानशा आंदोलनातून ह्या गोष्टी होत आहे, पण नाही, एक दहा लाखाचा निधी घेण्यासाठी पण पाच पाच वर्षे वा आम्हाला वाट पाहायला लागली. आणि हे जे आज जे लोक जे बोलतायत यांची सुद्धा अडीच वर्ष सत्ता होती, यांचे सुद्धा नेते वारंवार मोठ्या पदावर होते, पण यांनी एक रुपयाचा निधी महादुला किंवा कोराडीच्या क्षेत्रामध्ये आणला नाही. पण आज जेव्हा जेव्हा बावनकुळे साहेबांनी प्रत्येक क्षेत्राच्या लोकांना न्याय देण्याची व्यवस्था केली आहे तर तिथे जातीवादक किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून साहेबांना कमी प लेखण्याचं प्रयोजन करते आहे. पण त्यांना सांगू इच्छितो की बावनकुळे साहेब हे कोणत्या जातीमध्ये वाटले गेलेले नाही आहेत, ते सामान्य व्यक्तिमत्वापासून तर आज महसूल मंत्र्यापर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची तुलना यांच्यासोबत करणं हे अजिबात योग्य नाही आहे. म्हणून मी याचा निषेध करतो. आणि मला पर्सनली असं वाटतं की आमच्या जे समाज घटक आहेत आणि त्यांनी समितीच्या माध्यमातून जसं अध्यक्ष सचिवांपर्यंत ह्या सर्व मुद्दे मांडायला पाहिजेत आणि तांत्रिक अडचणी असतील तर त्यांनी त्या गोष्टीशी समितीसोबत चर्चा करायला पाहिजे होती, पण त्यांनी कुठेही या गोष्टीची चर्चा न करता फक्त खाली डोक्यातून हे कामं केलेले आहेत. आणि त्यांना जेव्हा आम्ही बैठक घेतो त्या टायमाला ते कोणी येत नाहीत. आजपर्यंत शेकडो बैठका झाल्या, त्याच्यामध्ये त्यांनी एकसुद्धा बैठकीला त्यांची हजेरी नाही आहे आणि येतात दोन मिनटं बोलून निघून जातात आणि त्यामुळे समाजाची मोठ्या प्रमाणात बदनामी करण्याचा हा प्रयत्न करतायत. म्हणून माझी सर्व लोकांना विनंती आहे की ह्या बदनामीकारक लोकांच्यापासून दूर राहावे. आणि बावनकुळे साहेब हे समाजाचे उद्धारक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आहे की साहेबाच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही होकार देण्यापर्यंत काम नाही करत आहे, पण साहेबांनी जे आमच्या मान दिला आहे प्रत्येक गोष्टीला, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की बावनकुळे साहेब प्रत्येक क्षणाला समाजाला न्याय देत आहेत. म्हणून माझी सर्व माझ्या घटकाच्या किंवा माझ्या समितीच्या लोकांना विनंती आहे की तुम्ही या पार्शिलिटीमधून बाहेर पडा, विचार करा की तुमच्या आयुष्यभराचं हे स्मारक आज हजार वर्षापर्यंत बाबासाहेबांच्या स्टॅच्यू तर उभा होणार आहे. तुम्ही पाच पन्नास वर्षानंतर या दुनियात नसाल, पण तो स्मारक आपल्या आयुष्यभरासाठी आपल्यासोबत राहणार आहे, आपल्या येणाऱ्या पिढीला एक मोठा संदेश याच्यातून जाणार आहे. म्हणून माझी सर्व घटकांना विनंती आहे की या फालतूच्या गोष्टीमध्ये वेळ वाया न घालता आपण एकजूट होऊन कशा प्रकारे या स्मारकाला मोठ्या प्रमाणात घेऊन जाऊ, आपल्या गरीब मुलांना मोठ्या प्रमाणात कशा प्रकारे वाचनालयामध्ये किंवा त्यांच्या येणाऱ्या भविष्यासाठी आपण कसे प्रयत्न करता येईल यासाठी सर्वांनी एकरूप व्हावं. मी सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की हे स्मारक फक्त बाबासाहेबांच्या विचाराचं स्मारक आहे.
तर त्याच्यामुळे आपण सर्व घटकाला घेऊन या स्मारकाच्या उद्यानासाठी, या स्मारकाच्या व्यवस्थापनासाठी सर्वांनी एकजूट व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि बाबा बाबासाहेबांच्या स्मारकाला कोणी गालबोट लावू नये एवढीच मी आपणाला विनंती करतो. याचे परिणाम दुष्परिणाम होतील, पण तुमच्या माध्यमातून एकच सांगणं आहे मला की बाबासाहेबांचं स्मारक हे शंभर टक्के होणार आहे. आणि याच्यामध्ये ज्या लोकांनी विरोध दाख दर्शवला, माझी सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांना जर ह्या गोष्टी पसंत येत नसतील त्यांनी या गोष्टीचा आपण राजीनामा द्यावा आणि आपण या यातून बाहेर पडावं आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बाहेर त्या स्मारकाच्या दूर जाऊन जो विरोध करायचा करावा, एवढीच मी आपल्या माध्यमातून त्यांना सूचना करतो. धन्यवाद.
राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, अमरावती तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना न ओळखणारा एकही व्यक्ती समाज नसेल. आणि जेवढा न्याय बौद्ध समाजाला चंद्रशेखर बावनकुळेजींनी दिला, मला नाही वाटत की बा याच्या पहिले कोणी त्या तेवढा न्याय दिला असेल. प्रत्यक्ष विहारांना, वाचनालयांना, ड्रॅगन पॅलेस झालं, दीक्षाभूमी झाली, असं कितीतरी चिचोली हे झालं, अशा कितीतरी स्थळांना त्यांनी भरीव निधी दिला आहे. आणि जेवढे कार्यकर्ते बुद्धिस्ट चंद्रशेखर बावनकुळेकडे जुळले आहेत, मला नाही वाटत की बा कोणत्या नेत्यासंग जुळले असेल. आणि अशा व्यक्तीला कोणी जातीवादी या शब्दामध्ये त्याचा निषेध करत असेल तर मी शंभर टक्के अशा व्यक्तीचा निषेध करतो. फक्त आपली राजकारणी पोळी शेकण्यासाठी तुम्ही एखाद्या काम करणाऱ्या व्यक्तीला, एखाद्या नेत्याला एक जातीवादीच्या चौकटमध्ये उभं करत असाल तर ही तर म्हणजे शरमची गोष्ट आहे. आणि प्रत्यक्ष महादुल्ला, कोराडी राय, कामठी राय या नागपूर जिल्ह्यातला कोणत्याही भागातले विहार असो, वाचनालय असो, साहेबाकडे जेव्हा कोणी गेले तर त्यांनी कधीही त्यांना असं नाही म्हटलं की बा मी निधी देत नाही. प्रत्येक वेळी फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचे उदाहरण म्हणजे आमच्याच इलाक्यातले संगती विहार, अनाथपिंडक विहार यांना भरीव निधी करून चांगलं कसं ते विहार करता येईल, त्या विहारामध्ये कसं वाचनालय करता येईल आणि कसं बुद्धिस्ट समाजाचा आर्थिक मा शैक्षणिक विकास होईल याची तंतोतंत काळजी घेतली आहे. आणि अशा व्यक्तीला तुम्ही त्या जातीवादीच्या चौकटमध्ये राहून आपली राजकारणी पुढे शिकत असाल तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो. अशा व्यक्तीची बौद्धिक क्षमता किती आणि ते स्वतः कधीतरी असे व्यक्ती साहेबाच्या बंगल्यामध्ये जाऊन अर्ज देऊन आपली आपले कामं काढून घेतले आहे. आणि आता फक्त राजकारण तीन चार महिन्याच्या नंतर या म्हणा पाच सहा महिन्याच्या नंतर म्हणा नगरपंचायत नगरपरिषदचे निवडणूक राहणार, फक्त या निवडणुकीसाठी तुम्ही चिखलफेक करता, तर या गोष्टीचा मी तीव्र विरोध करतो. बावनकुळे साहेब कधीही जातीवादी नव्हते आणि होणार नाही, मी प्रत्यक्ष आजमावलेला आहे. म्हणून मी जे व्यक्ती साहेबाला त्या चौकटीत करत असेल मी त्यांचा तीव्र विरोध करतो. आणि अशा व्यक्तींनी थोडा आत्मपरीक्षण करून आत्मपरीक्षण करावे की बा खरंच बावनकुळे साहेब जातीवादी आहेत का.
पंकज भाऊ आताच बोलून गेलेत की येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतच्या निवडणुका आहे महादुल्यामध्ये आणि यांच्याकडे कोणतेही मुद्दे नाही आहेत. हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे पदाधिकारी आहेत जे आता आरोप करत आहेत. आणि आपण ज्यावेळेस कमिटी बनवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची, त्यावेळेस सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना घेतलं, सर्व सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींना घेतलं आणि एक सर्वसमावेशक अशी समिती स्थापन केली आपण. त्या समितीद्वारे जेव्हा जेव्हा स्मारकाच्या बाबतीत त्रुटी आढळून आल्या तर आम्ही स्वतः पत्रव्यवहार करून नगरपंचायतला त्या त्रुटीची पूर्तता करण्याकरता नगरपंचायतला बाध्य केलं. मध्यंतरी पावसामध्ये काही पाणी टपकत होतं स्लॅबमधून, जेव्हा आमच्या निदर्शनास आलं की बा इथं पाणी टपकत आहे, तर आम्ही सर्व कमिटीच्या लोकांनी त्याची व्हिडिओ करून नगरपंचायतला दिली आणि त्यांना सांगितलं की बा हे पावसाळ्यामध्ये असं असं प्रकार घडत आहे. त्यांनी तात्काळ त्याची दखल घेतली नगरपंचायतनी आणि वॉटरप्रूफिंग करून ते जे पाणी टपकत होतं ते टपकणं बंद करून दिलं. पण वारंवार बाईट्स देणं त्या चौकामध्ये येऊन की बा निकृष्ट दर्जाचं काम झालं, पाणी गळत आहे, पण एकदा तुम्ही जाऊन तर पाहायला पाहिजे. माझी त्या ज्या विरोधकांना विनंती आहे की तुम्ही एकदा जाऊन बघा काय परिस्थिती आहे. तुम्ही कधी आले नाही, तुम्ही समितीचे सदस्य असताना कधी मीटिंगमध्ये बोलला नाही आणि अचानक तुम्ही आता पॉलिटिकल लाभ घेण्यासाठी हे सर्व कृत्य करत आहे, हे बरोबर नाही. कारण की हे काही एका समाजाची वास्तू नाही, ह्या सर्व समाजाकरता ई लायब्ररी बनणार आहे, सर्व समाजाकरता स्किल डेव्हलपमेंट सेंटर बनणार आहे आणि सर्व समाजाचे विद्यार्थी तिथं येणार आहेत. कोराडीला विहार आहे, लायब्ररी आहे, त्याचीच एक प्रतिकृती, मोठी प्रतिकृती त्या स्मारक टी पॉईंटला होणार आहे, महादुला टी पॉईंटला. तर अशा पद्धतीनं टीका टिप्पणी करणे बरोबर नाही. पंकज भाऊ बोलले की बा माननीय आमचे राज्याचे महसूल मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सर्वांचे लाडले नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी भरीव निधी दिला आपल्या स्मारकासाठी. जेवढा निधी पाहिजे तेवढा त्यांनी पूर्ण दिला. आणखी निधी लागेल तर आणखी मागणी करू, पण तुम्ही म्हणा की बा या एक एखाद्या धार्मिक स्थळाला तुम्ही एवढे कोटी रुपये दिले आणि आम्हाला एवढे कोटी दिले, हे बोलणं काय बरोबर नाही. तुम्ही त्या त्या मुद्द्याला जातीवाचक स्वरूप देत आहात. ज्या जो व्यक्ती कधी जातीच्या बाहेर निघाला आहे, ज्या व्यक्तीनं कधी जातीचं राजकारण नाही केलं, अशा बावनकुळे साहेबांना तुम्ही जातीच्या राजकारणामध्ये त्यांना गुरफटत आहात, हे कधीच चांगली गोष्ट नाही. आणि आंबेडकरी समाज जेवढा बा बावनकुळे साहेबासोबत जुळलेला आहे तेवढा या महादुला कोराडीचा समाज कोणत्याही पार्टीसोबत जुळलेला नाही. कारण की बावनकुळे साहेबाबद्दल आंबेडकरी समाजाची वेगळी वेगळी एक इमेज आहे. आंबेडकरी समाजामध्ये बावनकुळे साहेबाची वेगळी एक इमेज आहे. बावनकुळे साहेब प्रत्येक वेळेस समाजाचे काम करतात. मग गोर गरीब राहो, दलित दुबळा राहो, अर्ध्या रात्रीला त्यांच्याकडे कधी मदतीला गेले, कधी औषधोपचारासाठी, तर कधी मेडिसिनसाठी, तर कधी ग- घरच्या पारिवारिक अ, काही आर्थिक अडचण असली किंवा मुलामुलींचे लग्न असलं, अशा गोरगरिबाला बावनकुळे साहेब कधीही मदत करतात. आणि अशा व्यक्तीला तुम्ही अ, एक अ, जातीवादी म्हणून जे अ, ठपका ठेवता तो काही बरोबर नाही. अ, कारण की पूर्ण आंबेडकरी समाज बावनकुळे साहेबासोबत आहे.
पन्ना भाऊ, ज्या प्रकारे बघितलं गेलं,
अ, परवाला स- एक अ, स्मारक समितीची मिटिंग झाली. जेवढे सतरा सदस्य आहेत त्या स्मारक समितीमध्ये ते सर्व आले. त्याच्यामधून हे दोन लोक आले नाहीत, कारण की अ, दोन तीन लोक नाही आले ज्यांनी हे टीका टिप्पणी केली बावनकुळे साहेबांवर. त्यांना आम्ही बोलवलं होतं, पण त्यांना अ, आम्ही आता लवकरच स- कमिटीतर्फे शोकाज नोटीस देणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की बा तुम्ही आपलं एक्सप्लेनेशन द्या, तुम्ही बाहेर कसे बोलता. कारण की लॉमध्ये असं ठरलेलं आहे की कोणी बा शिस्तीच्या विरोधात जाईल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि हे लोक शिस्तीच्या विरोधात जाऊन अ, जे घटनेच्या विरोधात जाऊन कार्य करीत आहेत, त्यांनी कधीही हा मुद्दा अ, स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यासमोर मांडला नाही. आणि अचानक पॉलिटिकल लाभ घेण्यासाठी आता समोरच्या काळात इलेक्शन असल्यामुळे आम्ही आंदोलन करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, हे एक त्यांचे पॉलिटिकल स्टंट आहे. तर माझ्या त्यांना एक चॅलेंज आहे की त्यांनी ह्या गोष्टी बंद कराव्यात आणि मुख्य प्रवाहामध्ये यावं. या समितीचं काम किती चांगल्या दर्जाचे करता येईल त्याच्याबद्दल प्रयत्न करावेत, समितीसोबत राहून काम करून घ्यावं. आणि
समितीची काम करायची इच्छा नसेल तर भाऊ राजीनामा द्यायची अशी काही?
ते आता कमिटी ठरवणार आहे की यांना आधी शोकाज नोटीस देऊन यांचे उत्तर मागवणार आहे, त्याच्यानंतर मग कमिटी ठरवणार आहे की काय करायचं यांच्यावरती. तर आताही सुद्धा मी बावनकुळे साहेबांबद्दल जे हे बोलले जातीवादी म्हणून, त्यांच्या आताही आम्ही सर्व कमिटीचे सदस्य सद पदाधिकारी आणि सर्व सामाजिक संघटनेचे जे पदा पदाधिकारी आज आहेत तिथे उपस्थित, त्यांच्यातर्फे आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि वारंवार त्याच त्याच गोष्टीसाठी बावनकुळे साहेबाचं नाव घेऊन त्यांना बदनाम करणं हे उचित नाही. बावनकुळे साहेब काय तिथं जाऊन पाहणार नाहीत. त्यां त्यांचे जे काम होतं त्यांनी केलं, त्यांनी निधी दिला आणि जेवढा निधी लागेल तेवढं ते देतील, पुन्हाहून देतील आणि एक चांगल्या उत्तम दर्जाचं आपलं ते स्मारक होईल यात काही शंका नाही. आम्ही सर्व तत्पर आहोत आणि चांगल्या दर्जाचे काम करून आम्ही साहेबांकडून करून घेऊ.
भाऊ, काय काम करायची इच्छा नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. बावनकुळे साहेबांचं नाव घेऊन काय, बावनकुळे साहेबांनी एवढं मोठं तुमच्या लोकांच्या म्हणण्यानुसार स्किल डेव्हलपमेंटचं एवढं मोठं स- उभारलं आहे, तर त्यामध्ये बावनकुळे साहेबांचा काय विषय आहे? तर बावनकुळे साहेबांचं नाव घेऊन काय राजनीती चमको?
बावनकुळे साहेबांच्या नावाने राजनीती करण्याचा यांचा प्रयत्न आहे. यांना यांच्यासोबत काही जनाधार नाही, आंबेडकर समुदाय नाही. आंबेडकर समुदाय बावनकुळे साहेबासोबत आहे आणि प्रत्येक वेळेस राहणार आहे. यांना आता महादुल्यामध्ये विधानसभेमध्ये यांची काय स्थिती आहे यांना माहिती पडली. बावनकुळे साहेब महादुला नगरपंचायतमध्ये सत्तावीसशे मतांनी लिडिंगवर आहेत. आंबेडकरी ती आंबेडकरी समाजाने त्यांना पूर्ण मतदान केलेलं आहे म्हणून. आणि ह्या क्षेत्रामध्ये महादुल्यामध्ये आंबेडकरी समाज साठ साठ टक्केच्या वर आहे, पण सर्व समाज मॅक्झिमम समाज आंबेडकरी समाज बावनकुळे साहेबासोबत आहे. आम्ही सर्व बावनकुळे साहेबासोबत आहे आणि यांचे जे मनसुबे आहेत ते आम्ही कधी सक्सेस होऊ देणार नाही आणि आम्ही सदैव बावनकुळे साहेबासोबत राहू.